नमस्कार माऊली. सद्गुरू गणेशनाथांच्या कृपेनं पायी पालखीचा 6 दिवसाचा प्रवास करून आपण इथं पंढरपूर येथे दाखल झालेले आहेत. आम्ही सतत पायीवारीमध्ये तुम्हाला पाहत होतो आणि इच्छा झाली की तुमचं काय मानस आहे या वारीमध्ये चालण्याचा, तुम्हाला जाणून घ्यावं अशी इच्छा झाली. आणि नाथांचा जो दृष्टांत तुम्हाला मिळालेला आहे तो दृष्टांत ही सगळ्यापर्यंत पोहोचावा. एकूणच नाथांचे जो कार्य आहे नाथांचे आणि नाथांची आजही जे कृपादृष्टी आहे सर्वांवर ती सर्वांपर्यंत पोहोचावी हा हेतू मनी धरून तुमची मी मुलाखत घेण्याचं ठरवलेलं आहे. आपलं नाव काय आहे?
सुलभा रामकृष्ण रणखांब.
आपण कुठल्या गावचे आहात?
मी टाकळी, उस्मानाबाद जिल्हा.
आपण उजनीच्या ज्या दिंडीमध्ये पायीवारी करता, काय कारण आहे तुम्ही उजनीच्या दिंडीमध्ये पायीवारी करता?
म्हणजे माझे आजोबा करते, रघुनाथदाजी अगोदर करत होते, पुन्हा विठ्ठलराव करत होते. माझे वडील विठ्ठलराव पाटील होते. पुन्हा मग माझी इच्छा, माझे वडील होते तेव्हापासून माझी इच्छा होती, पण मला घरातून प्रस्थान भेटलं नाही. पुन्हा मग मला अनुभव आला. माझे भाऊ संजय पाटील त्यांनी मला अनुभव दिला आणि ही वारी तर तू करून बघ, तुला म्हणजे दवाखान्यानं तुझा काय इलाज होईना गेला, मग ही वारीत अनुभव भेटला तर बघ, असं म्हणून मला प्रस्थान दिलं होतं माझ्या भावाने. मग मला अनुभव पहिल्या वर्षी मी सामान घेऊन आले होते, वाटगणीस भाजी करून खात होते, पण काय झालं नाही मला. पण दुसऱ्या वर्षी माझे मिस्टर म्हणले मला, म्हणले तू नुसते कपडे घेऊन जा, कपडे घेऊन जा, तू भाजी करायला काय सामान नेऊ नको, काय होतंय का बघ. तर मग मला वाटलं की जाऊ आपण कपडे घेऊन.
म्हणजे नक्की काय तुम्हाला त्रास होता की तुम्हाला काय, कशामुळे तुम्ही वारी चालू केली? हा,
मला माझं पोट लय दुखत होतं, मला चैन पडत नव्हती, मला अन्न पचन होत नव्हतं, मला कुठलं खाल्लेली वस्तू सहन होत नव्हती, मला ह्याचा अनुभव येत होता सारखा. मला काय काय करावं ह्याच्यात, कशानं करावं, कशाचा इलाज करावा, असं माझ्या मनात वाटत होतं.
म्हणजे शारीरिक व्याधी होती तुम्हाला, पोट दुखत होतं सतत आणि सगळे उपाय करून तुम्ही थकला होतात, अगदी घरचेही त्रासले होते.
त्रास.
तुम्ही जी परंपरा सांगितली आहे तुमच्या आजोबांची, रघुनाथ दाजी पाटील यांची, तर आजोबांच्या नंतर पायवारी कुणी करत होतं का? आणि तुम्हाला वाटलं का कधी की आपण पायवारी करावं? पोट दुखण्याच्या अगोदर कधी वाटलं का तुम्हाला, जो त्रास होता त्याच्या अगोदर कधी वाटलं का की आपण ही पायवारी करावी नाथांची?
मी लग्नाच्या अगोदर माझ्या वडिलाला स्वामी म्हणले होते मला पायवारी करायची इच्छा आहे, पण आपल्या समाजात अजून एवढे म्हणजे घरातून कोण निघालेलं नाही, बाया माणूस कोण निघत नाही, असं माझे वडील असं म्हणत होते. बाया माणूस निघत नाही, त्यांना आपल्याला जाता येत नाही, तुम्ही ST ने या पूर्वानु, पण तुम्ही असं पायवारी करू नका, असं माझे वडील म्हणत होते. मी वडिलाला म्हणत होते अगोदर मला पायवारी करायची इच्छा आहे, पण माझे वडील असं म्हणत होते.
मग तुमच्या घरातून दुसरं कोणी, तुमच्या वडिलांनंतर दुसरं कोणी पायवारी करत होतं का?
वडिलांना म्हणजे वडील अगोदर आजोबा केले, पुन्हा वडील केले माझे, पुन्हा भाऊ केले, असं माझे हे केले. पुन्हा माझे मिस्टर माझ्या म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरपासून म्हणजे 11 वर्ष वय होतं माझ्या मिस्टरचं, तेव्हापासून माझ्या मिस्टरनं 25-30 वर्ष वारी पायीवारी केली आहे. पण माझे मिस्टर म्हणत होते, पण माझे म्हणजे आम्ही चौघजण भाऊ होते, म्हणजे धीर मला तिघजण होते, आम्ही मालक चौथे होते. पण आपल्या ह्याच्यात म्हणलं मला मग तुला सोबत घेऊन जायची इच्छा आहे, पण मला घरातून म्हणता येत नाही, परवानगी भेटता येत नाही, असं माझे मिस्टर म्हणत होते.
परवानगी परवानगी.
पण पुन्हा मग आम्ही काय केलो, आम्ही आमचं म्हणजे वेगळे राहिलो. वेगळे राहिल्यावर पुन्हा मला माझ्या मिस्टरनं परवानगी दिली. पुन्हा इकडून भावाने बी मला सांगितलं असं असं एवढं करून बघ तू, म्हणून मी पुन्हा पायवारी करायला सुरुवात केली.
एकूणच म्हणजे समाजाच्या जे चालीरीती आहेत, बंधनं आहेत जे मुलींवरचे, ते तुमच्याही घरात लागू होते, अगदी सासरी आणि माहेरी दोन्हीकडं. म्हणून ही सद्गुरूची जी यायची होती तुमची इच्छा पायीवारीची, नाथांच्या पालखीसोबत यायची पायीवारीची इच्छा होती, तुमच्या घरात वडील आजोबांपासून परंपरा होती आणि सासरी सुद्धा तुमचे मिस्टर पायीवारी करत होते, परंतु दोन्हीकडून तुम्हाला पायीवारीला परवानगी मात्र मिळाली नाही.
मिळाली.
आणि आजाराच्या रूपाने का असेना, जेव्हा सगळे वैतागले तेव्हा मात्र नाईलाजाने त्यांनी त्यांना तुम्हाला पंढरपूरची वाट दाखवावीच लागली.
दाखवले. शेवटची ठेप गेली होती, शेवटच्या ठेपीतून मला ही इलाज दिला आहे ही देवाने, म्हणजे गणेशनाथ महाराजांनी माझा, मला अजून सुद्धा गणेशनाथ महाराजाचं म्हणजे मन भरून इतकं येतंय की दुसरी मला दुसऱ्या म्हणजे देवाची आठवणच येत नाही, एवढं गणेशनाथ महाराजाची मला आठवण येते. कुठं बी असं कशाचं बी संकट आलं तर गप मन गणेशनाथ महाराज माझ्या उभा राहते ते.
म्हणजे आपल्याला एखादी ठेस लागली तर आईची जशी आठवण येते, आई ग म्हणतो, तसं तुम्हाला नाथ महाराजांची आठवण येते की प्रत्येक सुखदुःखामध्ये, प्रत्येक प्रसंगामध्ये तुम्हाला नाथांची आठवण येते.
हा.
म्हणजे प्रत्येक ठेस लागली की तुम्ही नाथांना स्मरण करता आणि नाथांचा धावा करता. आणि तेच कारण असेल की तुम्हाला माहेरची वारी खुणावत असेल की तुम्ही वारी करावं, आजोबांची परंपरा तुम्ही चालवावी. आजच्या घडीला आम्ही पाहतोय की आजोबांची परंपरा ही जी पताका आहे वारीची तुम्ही चालवत आहात. जेव्हा तुम्ही सुरुवातीला वारी चालू केली तेव्हा तुम्हाला तुमचा त्रास कमी झाला असं वाटलं का?
मला त्रास कमी झाले वाटला. पहिल्या वर्षी वाटलं, आता ही केल्यावर लय छान वाटलं. मला सगळ्यांनी असं जवळ बसून बोलवून घेतलं आणि म्हणले जरी पुढच्या वर्षीपर्यंत ही खाणं चालू ठेवा तुम्ही, आणि खाणं चालू ठेवा, काय तकलीफ होते का बघा. सगळे पोरं चढावडीनं मला वरण खाऊ घालायचे, ककडी खाऊ घालायचे, काय जी मी खात नव्हते ती अगोदर मला खाऊ घालायचे, काय होतंय का बघायचे. माझी परीक्षा बघितली. जेवण झाल्यावर सुद्धा मला वाटी वाटी वरण प्यायला देत होते, काय होतंय का म्हणून सगळ्या म्हणजे सगळे बघत होते. मला एवढी परीक्षा घेतली माझी सगळ्यांनी, पण मला काही झालं नाही. आणि मला इतकं मला गणेश म्हणजे माहेरची तिथली उजनीतली आठवण येत नाही, पण मला पंढरपूरची लय आठवण येते.
म्हणजे तुम्हाला माहेरच आज पंढरी म्हणजे माहेर झाले आणि माऊलीसोबतच आपल्या आईसोबतच वारी केल्यासारखं तुम्ही गणेशनाथ महाराजांच्या या वारीमध्ये येता.
पंढरी म्हणजे
आता जेव्हा तुम्ही वारी करता किंवा वारीला सुरुवात केली, आजाराच्या का असेना, नीट होण्याच्या का उद्दिष्टाने असेना, परंतु वारीची सुरुवात केली, तुमच्या मनात तर ध्यास होताच वारीला यायचा, पण परवानगी जी मिळवायची होती ती त्या म्हणजे मार्गाने मिळवली, नाथांनी स्वतः मिळवली. थोडा शारीरिक त्रास दिला असेल, परंतु परवानगी मिळवण्यासाठी तुम्हाला त्रास दिला. म्हणजे कुठल्याही चांगल्या गोष्टी मिळवायच्या असतील, कुठलीही फलप्राप्ती मिळवायची असेल तर त्रास तर देणारच आहे. भगवंत तर सहजासहजी दिसणार नाही आणि तो त्रास नक्कीच तुम्हाला झालेला आहे. आणि ह्या त्रासानंतर तुम्हाला काय वाटलं की मला पायी वारीचा माझा संकल्प पूर्ण झाला, इच्छा पूर्ण होते, याचा काय वाटलं तुम्हाला?
मला म्हणजे मनाला समाधान वाटलं. मला अजून बी गेल्या वर्षी मी गेल्या वर्षी मला चालत यायला मला मुलांना अडवलं होतं, पण मी पुन्हा दादानं मला मला थोडा बहुत त्रास वाटला. वाटल्यावर पुन्हा मग मला म्हणला, तू महिन्याला जाऊन वारी कर उजनीची. म्हणजे न काय खाता पेता मी वारी केली. महिन्याच्या महिन्याला मी एकादशीला येऊन वारी पोस्ट करत होते. मी अर्धा तास मन चित देऊन नातापुढे बसत होते.
म्हणजे मुलांना तुम्हाला वारीसाठी अडवलं, याचं काय कारण होतं बरं? तुमच्या मुलांना तुम्ही इतके वर्ष पायी वारी करताय आणि
मग तू आता इतके दिवस मोप गेलीस की आता काय करायची गरज आहे असं म्हणत होता. त्यांना ऊन हाय, ही हाय, त्रास होईल, आतल्या घरच्या आपल्या चार चाकी गाडी हाय, गाडीत जायचं गाडीत यायचं, तुला पायी जायचा काय छंद लागला एवढा, असं असं म्हणत होता. त्यानं पण 3 वर्ष वारी मारा, 3 वर्ष पायी वारी केला होता त्यानं. सोबत मी 8वी 9वी 10वी त्याला सोबत घेऊन मी वारी केली. वारीचा म्हणजे माहेरचा परिसर मी सगळा मुलाला दाखविला होता. पण त्याला वाटत होतं की आपल्या घरीची गाडी असताना का असं चालत जायचं असं म्हणून मला अडविलं होतं. पण त्याला मला पश्चाताप झाला, त्याला ॲक्सिडेंट झाल्यामुळं त्याला पश्चाताप झाला की ह्या वर्षी त्यांना मोकळ्या मनानं मला जा तू वारीला म्हणून प्रस्थान दिले.
म्हणजे आई जशी छोटीशी एखाद्या चुकीवर शिक्षा करते तसं नाथाने एक शिक्षा केली, पण त्यातूनही सही सलामत त्याला बाहेर काढलं.
यश आला. पुन्हा त्याला वाटलं की एवढं आई वडील आपलं म्हणजे देवदेव करते, कष्ट करते, ते आपल्याला देवानंच वाचविलेलं आहे.
हा,
आपण देवाला एवढं ही केलं, आपण एवढं चकाचूर गाडीचा झाला तरी आपल्याला एवढं म्हणजे ही केलेलं आहे, रक्त एवढं गेलं तरी सुद्धा आपल्याला देवानं ही केलंय. पण ह्या वेळेस म्हणून त्यानं मला मोकळ्या मनानं पाठवलं आहे.
म्हणजे आता सर्वांच्या परवानगीने आनंदी मनानं तुम्ही वारीमध्ये आलेला आहात आणि याचा आनंद तुम्हाला नक्कीच होत आहे.
वारीमध्ये
माहेरच्या माणसं अवतीभोवती असताना वारी कशी वाटते तुम्हाला?
लय आनंदी आनंद वाटते मला. एवढं उजनीत आनंद वाटत नाही, पण इथं ह्या सोहळ्यामध्ये मला लय आनंद वाटते. उजनीला म्हणजे माहेरला एवढी जायची इच्छा होत नाही, पण मला इकडं पंढरपूरला जायचं म्हणलं की 2 महिन्यांना अगोदर मिस्टर बी म्हणते ते 2 महिन्यांना अगोदर काम उरकून बसतो, तुला वारीला जायचं आहे असं मला म्हणून प्रस्थान देते.
म्हणजे नक्कीच इच्छा तिथं मार्ग, सद्गुरू प्राप्ती करायची असेल, भगवंताची प्राप्ती करायची तर थोडं कष्टही सोसावं लागेल आणि कष्टाचा इतका खडतर प्रवास तुम्ही पार करून आज या वारीला यावेळेस तर आनंदाने सर्वांनी तुम्हाला पाठवलेला आहे. तुमचा अनुभव नक्की सर्वांना ऐकण्यासारखा आहे. अगदी अंगावर काटे उभं राहतील असा.
शारीरिक त्रास झाला तुम्हाला, परंतु ती नाथांनी तुम्हाला पायी वारी चालण्यासाठी एक मार्ग, तो राजमार्ग तयार केला होता आणि तितका खडतर प्रवास तुम्ही सहन करून.
मला युवराज दादा म्हणत होते, ह्या 2 वर्षात म्हणायचे तुम्ही गाडीत बसा मावशी असं. गेल्या वर्षी माझा पाय फ्रॅक्चर झाला होता, तरी सुद्धा मला गाडीत बसावी अशी माझी इच्छा होत नव्हती. तुमचा पाय फ्रॅक्चर झाला मावशी, तुम्ही येऊ नका. पण युवराज दादा म्हणायचे तुम्ही गाडीत बसा, थोडं चालत जावा, थोडं गाडीत बसत जावा. पण माझी काही इच्छा होत नव्हती, गाडीत बसावं असं वाटत नव्हतं. गाडीत बसून मला लंगडी वारी करू वाटत नव्हती. मला लंगडी वारी करायची नाही. मी दादाला असं म्हणलं की लंगडी वारी करायची नाही, मला केलं तर चांगलीच वारी करायची, नाही तर मला लंगडी वारी करायची नाही. मला ह्या वारीत मला इतका अनुभव आलेला आहे, पण मला एवढंही करायचं नाही असं म्हणत होते.
म्हणजे सर्व सुखाचं जे काय कोण आगर आहे ते तुमचे नाथ महाराज आहेत आणि ही पंढरीची वारी आहे जे आज तुम्ही ठणठणीत आणि सुखी आहात ती इथंच आहे. जिथे दिव्यत्वाची प्रतिती तेथे कर माझे जुळती आणि तुम्ही हे अनुभवलेलं आहे. आणि नाथांचा असाच महिमा आलेले प्रत्येकाला आलेला अनुभव वेगळा आहे, प्रचंड असा अनुभव प्रत्येकाच्या गाठीशी आहे. आम्ही ह्या वारीत सगळ्यांचं समाधान टिपतोय. अगदी तुम्ही चालून आल्यानंतर तुमच्याही चेहऱ्यावरचं समाधान टिपत होतो. आणि तुम्ही एक आजोबाची जी परंपरा आहे घराण्याची की ह्या नाथ महाराजांची जी इच्छा असावी की ती नातीनं चालवावी आणि नक्कीच आम्हालाही तसं वाटतं की जी वारकरी संप्रदायाची आजोबांची जी परंपरा होती ती पताका तुम्ही तुमच्या खांद्यावर घेतलेली आहे.
मला म्हणजे इथले उजनीतले जे जेवढे म्हणजे वारीतले लोक आहेत ते तेवढं बघितलं की माझं काळीज भरून येत होतं. मला इतका आनंद वाटत होता की आपल्याला इतके किती जवळचे माणसं आहेत ते, किती आपल्याला म्हणजे जीव तोडून आपल्याला म्हणजे माया लावते ते, प्रेम करते ते. पण मला एवढं म्हणजे आनंदी आनंदी इतका घडतंय, तेवढं माहेरला आनंद घडत नसेल पण ह्या वारीत एवढा आनंद घडतो माझे मला.
तुमच्या घरातून म्हणजे अगदी माहेरून आणि सासरी दोन्हीकडून तुम्हाला विरोध होता वारीसाठी की आपल्यात बायका माणसं वारीला कुणी जात नाही.
बायका जात नाही म्हणून
मग तुम्हाला काय वाटतं की या वारीमध्ये बायकांना काही स्त्रियांना त्रास होतो का? कुठली कुचंबना होती का? कुठल्या गोष्टीमध्ये त्यांना थोडासा त्रास सहन करावा लागतो का असं वाटतं का तुम्हाला?
काहीच वाटत नाही मला, वाटत नव्हता.
म्हणजे सगळ्या गोष्टीतून तुमची काळजी घेतली जाते वारीमध्ये.
काळजी जाते, काळजी घेते ते वारीमध्ये मला खूप काळजी घेते ते. माझे रात्री पाऊस जर आला तर माझ्या पिशव्या रथात आणून माणसाने ठेवल्या. माझी एवढी काळजी घेते, वाटाने पाणी देऊ का, ही करू का, ती करू का म्हणून सगळे माझ्या मागं काळजी करत असते ते. मला सगळ्या घरातून बी झालं तर प्रस्थान भेटलेलं असतंय. सारखे अजून घरचे बेंगे मुलावाची फोन यायली ते सारखे, तुम्हाला तुला काय झालंय का, तुझे पाय सुजले ते का, तुला काय दुखतंय का, असं होतंय का, तसं होतंय का, म्हणून माझे मुलावाचे फोन यायले.
म्हणजे वारीमध्ये एकंदरीत सुरक्षित वातावरण आहे. तुम्ही सुरक्षितपणे उजनी ते पंढरपूर हा पायी प्रवास करता. इतरही स्त्रियांना अशाच सुविधा मिळतात का?
हा, अशा सुविधा भेटतात मला, म्हणजे चांगलं वाटतंय, आनंदी वाटतंय. पुन्हा वर्षाला एक महिला आपल्या आपण काढावी, दाखवावं आपल्या माहेरचं कसं आहे कसं नाही ती. आपण प्रत्येक वेळेस एक ना एक दोन एक दोन असं वाढत वाढत आपला परंपरा वाढत चालला आहे.
म्हणजे आपल्यासोबत आपल्या सख्यांना घेऊन, आपल्या गणागोताला घेऊन ह्या वारीमध्ये चालावं आणि ह्या वारकरी जे गणगोत आहे त्यांच्याशी जोडून राहावं.
हा हे तुम्हाला नेहमी मनातून वाटतं. अशीच नाथ परंपरा, अशीच गणेशनाथांच्या वारीची पताका तुम्ही खांद्यावर घ्यावी आणि आरोग्यदायी संपन्न असं जीवन जगावं आणि नाथांचा महिमा असाच अखंड तुम्ही वारसा चालवावा ही गणेशनाथ चरणी मी प्रार्थना करते. धन्यवाद.